श्रावण महिन्यात देव आपला तिकडे गेलेला असतो बहिणीकडं.
बर.
बहिणीकडे गेल्यानंतर तो देव आणायसाठी आपल्या सगळ्या गावकऱ्यांनी ते अंबाबाईचं वर डोंगरात अंधारक्यात मंदिर आहे.
हा हा. बर.
त्या मंदिरात जायचं असतं आणि तिथं तिथं भजन वगैरे करायचं. भजन वगैरे काय झाल्यानंतर तिथं जारी नेऊन जारीला कौल लावायचा असतो.
हा हा. हम्म हम्म. बर.
कौल लावून मग तो देवानं कौल दिल्यानंतर मग देवाला म्हणायचं, चला आता तुम्ही तुमच्या गादीला इकडं आपल्या इकडं डेळेवाडीमध्ये, हा जागेवर गादीला, हा चला.
जागेवर. हा, जागेवर. हा हा.
मग चला म्हटल्यानंतर देव मग आपल्याला तसं काय कळत नाही, पण कौल आला ना मग आपलं देव आपलं भजन करायचं, आरती म्हणायची आणि मग याचा देव खरा ऍक्च्युली बहिणीसाठी तिकडे गेलेला असतो.
हा हा. बर बर. हा हा हा.
अंबाबाई त्याची बहीण आहे.
बहीण, बर बर.
हा, मग बहिणीला चोळी पातळ आपलं करायचं आणि देवाला पालखीत घालायचं आणि राखण्याचा कौल घ्यायचा अंबाबाई जवळ आणि आपलं देव पालखीत घालून निघून इकडे यायचं आपल्या इकडं डेळेवाडीमध्ये.
डेळेवाडीकडे. हा हा. आणि हे दरवर्षी पौर्णिमेला, नारळी पौर्णिमेच्या दिवशीच असते का कसं असतंय श्रावणात?
अशी ती नारळ पौर्णिमेच्या आदल्या दिवशी अगोदरच जायला लागतंय.
जायला लागत. हा हा.
हो, ते कसं आहे माहिती आहे का, श्रावण महिन्यातच देव तिकडे बहिणीकडे गेलेला असतो.
बर बर बर.
हा, असं आहे ते.
आणि आता मग उद्या काय कार्यक्रम असणार?
आता उद्या काय नाही, देव आपला गादीला इकडे आला देवा बहिणीकडून, असं बहिणीकडे गेलेला असतो असं.
हा हा. हा हा हा. बर बर. हा, म्हणजे सगळे गावकरी मिळून <clears throat> देव आणण्यासाठी जाते ते म्हणा.
अशी ती हो हो सगळी गावकरी मिळून देव आणायला जायचं तिथं, ते मग तिथून मग तो देव वाजवीत आणायचा इकडं सगळा.
बर बर बर.
मग अशा खेळीमेळीमध्ये वातावरण असतं चांगलं, त्या वातावरणामध्ये आपलं देव येतो आपल्या बरोबर इकडं.
हम्म हम्म हम्म. बर बर.
ते असं पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आहे ते.
चालत आले, बरोबर. ती पिढी आता आपले parmpara चालू ठेवल्या म्हणा.
हम्म, चालू ठेवलेलं आहे, दुसरं काय नाही.
बर बर, चालतंय.
चालतंय.
धन्यवाद.
ओके.